मंडळी, कालपासून राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मध्य भारतात तयार झालेला सायक्लॉनिक सर्क्युलेशनमुळे विदर्भात वादळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आजपासून पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात आजपासून पावसाच्या सरी कोसळणार आहेत. काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर उर्वरित राज्यात मात्र ढगाळ वातावरण असणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पूर्व मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये 10 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान रिमझिम पाऊस पडू शकतो. नागपूरसह विदर्भात पुढील 3 दिवस पावसाचा येलो अलर्ट दिलाय. 11, 12 आणि 13 फेब्रुवारीसाठी हा अलर्ट दिलाय. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने पुढील 3 दिवस वादळी पावसाचा अंदाज वर्तवलाय. नागपूरसह विदर्भात पुढील 3 दिवस वादळी पावसाचा इशारा दिलाय. विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलाय. या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्याने फक्त विदर्भात काहीच भागात ढगाळ वातावरण निर्माण होईल आणि रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात पावसाची शक्यता कमीच आहे.